नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
मेंढपाळ बांधवांच्या संरक्षणार्थ यशवंत ब्रिगेड मैदानात. कागल येथे अज्ञात प्राण्यांच्या हल्ल्यात सहा कोकरी, चार बकरी मृत्युमुखी व सात बकरी गंभीर जखमी झाली आहेत. कागल गावातील मेंढपाळ कुमार गंगाराम गोरडे, राहणार कागल, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर या मेंढपाळाच्या कळपावरती मंगळवार दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजता अज्ञात रानटी प्राण्याने हल्ला केला. या हल्ल्यामुळे मेंढपाळाच्या सुमारास सुमारे एक लाख रुपयाचं नुकसान झालंय. कागल येथील रामचंद्र शिंगू शेळके यांच्या शेतात तीन ते चार दिवसांपासून खतासाठी मेंढ्या बसल्या आहेत. या सर्व घटनेची माहिती मिळताच यशवंत ब्रिगेड कोल्हापूर जिल्हाध्यक्ष मान्य श्री संदीप हजारे यांना समजताच त्यांनी वनरक्षक ओंकार भोसले व जगदाळे, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर बोंगार्डे यांना कळवली व यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. यावेळी यशवंत ब्रिगेड संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संतोष कोळेकर यांनी मेंढपाळ यांना फोन करून सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं व अशा संकटसमयी आधार दिला. महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय अमोल गावडे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष कैलास काळे, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष माननीय श्री संदीप हजारे, पन्हाळा तालुका अध्यक्ष माननीय प्रकाश गोरड, पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षा माननीय सीमा झोरे, कोल्हापूर जिल्हा महिला अध्यक्षा योगिता घुले, कागल तालुका अध्यक्ष नवला नवला रानगे यांनी प्रत्यक्ष भेट दिली. यावेळी यशवंत गोरडे, म्हाळू शेळके, शिवाजी गोरडे, रामचंद्र शेळके इत्यादी समाजबांधव उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.